नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपलं के एन आरी वर्कमध्ये. आपण एक पहिला व्हिडिओ टाकला होता, आपण नवीन चॅनेल चालू करत आहोत असा व्हिडिओ टाकला होता एक. तुम्ही सर्वांनी त्याला छान प्रेम दिलं, तर त्यासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि मी सांगितलं होतं लवकरच आपला पहिला व्हिडिओ पडेल म्हणून. तर आज आपण आरीवर्कची पूर्ण माहिती घेणार आहोत. aari work material काय काय आहे किंवा त्यासाठी मटेरियलमध्ये काय काय असतं, बेसिक टू ॲडव्हान्स मटेरियल काय काय लागतं, बेसिकमध्ये काय काय लागतं, तर आज पूर्ण किट आपण पाहणार आहोत. आणि माझ्या पहिल्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रेम दिलं, खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं के एन आरी वर्कमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आरी वर्कसाठी बेसिक टू ॲडव्हान्स काय काय साहित्य लागतं. तर सुरुवातीला आरी वर्कमध्ये आपल्याला लागतं ते म्हणजे महत्त्वाचं स्टँड. ही आहे आरी वर्कसाठी लागणारी रिंग. तर ही रिंग लागते आपल्याला अठरा नंबरची आणि त्यासाठी हे जे आहे स्टँड, हे स्टँड लागतं आपल्याला अठरा नंबरचं. हे आहेत आपल्या स्टँडचे चार पाय. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ते स्पाय स्टँड कसं जोडायचं, रिंग कशी लावायची हे सगळं आपण पाहणार आहोत. आज फक्त आपण basic to basic to advance काय काय मटेरियल लागतं पूर्ण क्लास होईपर्यंत, तर त्या सर्व सामानाची आपण फक्त आज माहिती पाहणार आहोत. हे स्टँड आहे, स्टँड आहे आपलं अठरा इंचाचं, रिंग आहे आपल्या अठरा इंचाची आणि हेच आहेत आपले स्टँडचे पाय. तर हे आहेत आपले शुगर बीट्स. हे सुरुवातीला मी तुम्हाला सर्व सामानाची नावं सांगते, कशाला काय म्हणतात ते सांगते, नंतर त्या सामानाचा काय काय यूज होतो ते ते मी तुम्हाला सांगते. तर हे आहेत आपले शुगर बीट्स. त्यानंतर हे आहेत आपले दोन एम एमचे गोल्डनचे मणी. त्याच्यानंतर ह्या आहेत आपल्याला लागणाऱ्या आरीच्या सुया. त्याच्यानंतर हा आहे नायलॉन थ्रेड, हा आहे सिल्क थ्रेड, हे दोन आहेत आपले जरी थ्रेड. जरी थ्रेड हे कलरमध्ये पण अजून भरपूर कलरमध्ये येतात. त्याच्यानंतर त्यामध्ये पण दोन प्रकार असतात, ते मी तुम्हाला सांगते आता पुढे जाऊन. हा आहे आपला साधा मशीनचा थ्रेड, हम्म स्पीड पॉलीचा थ्रेड आहे हा. हा मी यूज केलेला आहे, त्यामुळे ह्याच्यावर स्टिकर नाहीये, पण हा स्पीड पॉलीचा थ्रेड आहे. त्याच्यानंतर हे आहेत दोन एम एमचे मोती, हे आहेत शुगर बीट्स ग्लासमधून. हा आहे डोली थ्रेड.
ही आहे ग्लास पेन्सिल. हे दोन्ही हे आहे जरदसी. हे कलर हे पण भरपूर कलरमधून येते. शक्यतो सगळेजण गोल्डन कलरमध्ये वापरतात, पण ज्या कलरचा ब्लाऊज असेल आपला त्या कलरचं जर आपल्याला डिझाईन करायचे असेल, फुलं बुट्टीवर करायचं असेल तर अशी कलरमधून सुद्धा जरी थ्रेड जरदसी कलरमधून सुद्धा जरदसी येते. तर हे आहे आपलं कटर. ह्या कटरचा पण वापर आपल्याला भरपूर होतो आणि हे आपल्या आरीवर्कच्या किटमध्ये लागतंच. त्याच्यानंतर हे आहेत कट पाईप. हे गोल्डनमधून कट पाईप आहेत. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर येतात आणि साईज पण येते. आणि ही साईज आहे थोडीशी मीडियममधून. हे पण दोन आहेत कट पाईप. हे गोल्डनमधून आहेत, हे कलरमधून आहेत. भरपूर कलर ह्याच्यात अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या कलरमधून डिझाईन करायची असेल, ज्या कलरची साडी असते त्या कलरमध्ये पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर हे आहेत गहू बीड्स. हे मोत्यामधून गहू बीड्स आहेत. हे पण आहेत गहू बीड्स. हे गोल्डनमधून गहू बीड्स आहेत. त्याच्यानंतर ही आहे रिंग. त्याच्यानंतर हे आहेत स्टोन. स्टोन आपल्याकडे तीन प्रकारचे आत्ता आहेत, तीन चार प्रकारचे आहेत. हे वेगवेगळ्या शेपमधून स्टोन तुम्हाला मिळतात. कलरमधून पण हे स्टोन तुम्हाला मिळतात. ह्याची हे पण बुट्टी वर्कसाठी खूप छान असतं. बुट्टी वर्क ह्याने खूप छान दिसतं. हे छोट्या साईजमध्ये आहेत, एकदम छोट्या साईजमध्ये हे स्टोन आहेत. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे शेप, वेगवेगळ्या आकाराचे शेप मिळतात तुम्हाला. आणि ह्याच्यातून बुट्टी वर्क म्हणा, बॅकची डिझाईन म्हणा, खूप छान होते. त्याच्यानंतर हे आहेत पोथीचे काळे मणी. हे जेव्हा आपण देवी वर्क वगैरे करतो ना त्यासाठी आपण ह्या मण्यांचा वापर करतो. त्यानंतर ह्या आहेत टिकल्या, पण ह्याला आरीच्या भाषेमध्ये सिक्वेन्स म्हणतात. हे पण कलरमध्ये आहेत, दोन्ही कलरमध्ये. ह्याच्यामध्ये साईज पण आहेत अवेलेबल. याला म्हणतात सिक्वेन्स. त्याच्यानंतर ह्या आहेत सुया. आता सिंगल सुई कुणालाच घ्यायला नाही सांगत मी, पूर्ण हे सुईचं पाकिटच मी घ्यायला लाग सांगते, कारण पुढे जाऊन या सगळ्याच सुयांचा उपयोग भरपूर कामासाठी आपल्याला होतो. त्याच्यानंतर ह्या आहेत पिना. जेव्हा ट्रेसिंग वगैरे करायचं असतं तेव्हा आपला ब्लाऊज वगैरे हलू नये म्हणून ह्या पिना. त्याच्यानंतर हे आहेत शुगर बीड्स. हे कलरमधून शुगर बीड्स आहेत. आता हे मी मोराची डिझाईन करायची म्हणून हे दोन तीन कलर मी आता आणलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार कलर आहेत. जरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे बेसिक टू ॲडव्हान्स ॲडव्हान्समध्ये आपल्याला लागणार आहे. हे जे आता तुम्हाला मटेरियल मी पूर्ण दाखवले, हे पूर्ण मटेरियल आपल्याला ॲडव्हान्स क्लास पूर्ण होईपर्यंत लागणार आहे. त्याच्यानंतर ही आहे स्टोन चेन. सगळ्या आरीवर्कच्या मटेरियलमध्ये हेच खूप महाग आहे. त्याच्यानंतर हा आहे ट्रेसिंग पेपर.
त्याच्यानंतर हा आहे वेल्वेटचा वेल्वेट कापड आहे. वेल्वेटचं कापड आहे हे कशासाठी आहे तर जेव्हा आपण बीड्स वर्क वगैरे करणार आहोत ना तर तेव्हा मणी कशात टाकायचे, ते छोटंसं सूप वगैरे मिळतं, पण ह्याच्यात जेव्हा मणी टाकतो तेव्हा आपण मणी सुईमध्ये मणी भरताना ना ते ब्लाऊजवर ब्लाऊजमध्ये सुई अडकत नाही, त्यामुळे ह्याच्यावर मणी जर घेतले तर ते व्यवस्थित आपल्याला सुईमध्ये भरता येतात. त्याच्यानंतर सुरुवातीला प्रॅक्टिससाठी हे आहे कापड. स प्रॅक्टिससाठी आपल्याला जर कापड हवं असेल ना तर हे असं काप कापड कसं घ्यायचं, पण कॉटनमधून घ्यायचं, एकदम पातळ कापड घ्यायचं, जेणेकरून वर्क करताना त्याच्यामध्ये सुई घातली की धागा येणार नाही. त्यासाठी एकदम पातळ कापड आपल्याला लागणार आहे सुरुवातीला तुम्हाला प्रॅक्टिससाठी. ते तुम्हाला कोणत्याही फॅब्रिकच्या दुकानात, कपड्याच्या दुकानात मिळून जाईल. जर तुम्हाला नाहीच असं सिल्कमधून कापड मिळालं तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी सांगते, अस्तरसारखं कापड जे असतं ना, चांगल्या क्वालिटीचं अस्तरचं कापड घ्यायचं, एक दीड ते दोन मीटरचं, पूर्ण प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला फक्त, म्हणजे जेणेकरून काय होतं त्याच्यामध्ये ना, जेव्हा आपण सुरुवातीला प्रॅक्टिस करतो तेव्हा त्याच्यामध्ये धागा गुंतत नाही. धागा जर गुंतला तर आपल्याला आपल्याला करायची इच्छा होत नाही, आणि जर व्यवस्थित धागा नाही गुंतला, व्यवस्थित सुई वरती आली तर आपण छान आनंदाने प्रोत्साहनाने ते वर्क कंप्लीट करतो. त्याच्यानंतर हे आहे नेट, हे पूर्ण प्लेन नेट आहे. तर आता हे सगळं आहे आपलं आरीचं मटेरियल. ह्याच्यामध्ये आपल्याकडे आता कमी काय आहे, फक्त फॅब्रिक ग्लूची कमी आहे, आता तो माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. आणि ज जेव्हा आता मध्ये आधी जर अवेलेबल झाला तर मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. आता त्याच्यानंतर आता ह्या पूर्ण सामान हे कशाला काय म्हणतात या पूर्ण सामानाची माहिती मी तुम्हाला दिली आहे. ही माहिती तुम्हाला समजली असेल अशी मी अपेक्षा ठेवते. कशाला काय म्हणतात हे लगेच लगेच तर कोणाच्याच लक्षात येत नाही. जेव्हा मी क्लास केला तेव्हा माझ्या पण लक्षात नव्हतं आलं. जेव्हा जेव्हा ह्या हे सगळं सामान आपल्या हाताखालून जातं ना, जे जे वर्क करायला आपण घेतो ना तेव्हा तेव्हा त्या सामानाची नावं, ते कशासाठी यूज करायचं, ते त्याचा वापर कशासाठी करायचा हे आपल्या लक्षात येतं. आणि मी बोलती हे तुमच्या लक्षात ये ये तुम्हाला समजत असेल, तुमच्या लक्षात येत असेल अशी मी अपेक्षा ठेवते. आणि जर तुम्हाला समजत असेल, जर आपल्या व्हिडिओला चांगलं प्रोत्साहन आलं तरच आपण पुढे व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला नाही समजत समजत आहे की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहे सुरुवातीला, आता हे सगळं तुम्ही बेसिक टू ॲडव्हान्स मटेरियल पाहिले. आता हे सगळं पाह सामान पाहिल्यावर तुम्हाला वाटलं असेल आता हे आणायचं, हे एवढं सगळं मटेरियल आणायला किती खर्च हो किती खर्च होईल, एवढे सुरुवातीला एवढे पैसे आपल्याला घरचे देणार नाहीत, तर बेसिकमध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे तर ही माहिती मी आता तुम्हाला देणार आहे की सुरुवातीला तुम्ही काय आणायचे. सुरुवातीला फक्त तुम्ही ही आपली आरीची रिंग आणायची अठरा इंचाची. त्याच्यानंतर हे आरीचं स्टँड. आता आरीची रिंग आणायची अठरा इंचाची आणि आरीचं स्टँड आणायचं अठरा इंचाचं. आता ह्याचं ह्याची किंमत ते ना साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत तुम्हाला हे स्टँड बसेल. पण स्टँड घेताना असं व्हाईटमधूनच घ्या, ब्लॅकमधून घेऊ नका. कारण काय होतं, जे ब्लॅकवालं स्टँड असतं ना ते खूप हलतं, ते तुम्हाला व्यवस्थित कम्फर्टेबलमध्ये वर्क करता येत नाही त्याच्यावर, ते खूप हलतं. आणि सगळ्यात भारी क्वालिटी आहे ना तर ह्या व्हाईट कलरच्या स्टँडची आहे. ह्याच्या हे वर्क ह्याचे पाय पण व्यवस्थित बसतात आणि हे स्टँड वर्क करायला गेल्यावर हालत पण नाही अजिबात. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही हे स्टँड तुमच्या तिथे कुठे एरियात मिळते का बघा. एक चारशे रुपयापर्यंत हे स्टँड मिळतं. पण तुम्ही म्हणताल परत आमची इथं कमी आहे किंवा आमची आमची ह्या भागात रेट जास्त आहे, तर एरिया वाईज प्रत्येक सामानाचा रेट हा वेगवेगळा आहे, कुठे कमी आहे तर कुठे जास्त आहे. त्याच्यानंतर बेसिकमध्ये तुम्हाला समजलं काय काय लागणार आहे, अठरा इंचाची रिंग, अठरा इंचाचं स्टँड. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे हा आपला जरी थ्रेड. हा जरी थ्रेड आणायचा. ह्याच्यामध्ये पण दोन क्वालिटी आहेत. हा एक कॉटनमधून असतो आणि एक जरी थ्रेड असतो तो नायलॉनमधून असतो. तर घेताना सुरुवातीला तुम्ही दोन्ही पण घ्या, कॉटनचा पण घ्या आणि नायलॉनवाला पण घ्या. हा धागा आहे ना असा ओढून पाहायचा, जर तुटला लगेच तर लगेच समजायचं की तो कॉटनचा थ्रेड आहे, आणि नाही तुटला त्याच्यातून एक अशी छोटीशी अशी नायलॉनसारखी थ्रेड दिसतो, तर तो एक जरी थ्रेडमधून नायलॉन थ्रेड असतो. म्हणजे दोन प्रकारचे हे जरी थ्रेड असतात. पुढं स्टँड वर्कच्या वेळेस जरी थ्रेडचं जेव्हा आपली चेन स्टिच चालू होईल ना तेव्हा तुम्हाला मी सविस्तर ह्या थ्रेडविषयी माहिती देईल. पण सुरुवातीला तुम्हाला काय काय आणायचं आहे ना त्यासाठी मी तुम्हाला हे सांगतेय. हे दोन प्रकारचे धागे मिळतात, हे दोन्ही पण तुम्ही घेऊन या. आरीची रिंग, आरीचं स्टँड, जरी थ्रेड. आणि सुरुवातीला आपल्याला लागणार आहे फक्त ही एक सुई तुलिपची. कोणती? फक्त ही एक तुलिपची सुई तुम्हाला लागणार आहे. ही पूर्ण गोल नसती, थोडीशी मध्ये चपटी असती. हम्म ती आता ही माझ्याकडे आहे ती आहे तेवीस नंबरची, दिसतीये तुम्हाला तेवीस नंबरची. याच्यामध्ये चौदा नंबरची पण सुई असते. हम्म ह्या दोन्ही पण सुया चांगल्या आहेत बिगनर्ससाठी. सुरुवातीला जर तुम्ही शिकत असाल तर सुरुवातीला तेवीस आणि चौदा ह्या दोन नंबरच्या सुया तुलिपच्या मिळतात. तुलिपची सुई घेऊन यायचं. हम्म सुरुवातीला फक्त तुम्ही एवढंच जरी आणलं ना तरी पण तुम्हाला वास आहे. जेव्हा तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस करता आणि शिकता तेव्हा हळूहळू तुम्ही बाकीचं सामान घेऊन यायचं. जरी थ्रेड नंतर तुम्हाला सिल्क थ्रेड मिळाला तर सिल्क थ्रेड पण घेऊन यायचं. हे जे सुरुवातीचं मी तुम्हाला सांगितलं ते जास्त महाग नसतं. हा सिल्क थ्रेड पण वीस वीस पंचवीस रुपयाला मिळतो. ह्याची पण एरिया वाईज किंमत किंमत असते. आता आमची ते हा वीस रुपयालाच मिळतो. हा जरी थ्रेड पण तुम्हाला वीस रुपयालाच मिळेल. हे आरीच्या सुईचा रेट हा चाळीस रुपये आणि रिंग आणि स्टँड जर दोन्ही घेतलं तर तुम्हाला ते साडेचारशे रुपयापर्यंत मिळून जाईल. आता तुमच्या एरियात कसं आहे नाही माहिती, पण साडेचारशेपर्यंत तुम्हाला हे सगळं हे एवढं सामान तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला बेसिकसाठी काय घ्यायचंय, स्टँड, जरी थ्रेड, सुई आणि घरातला एखादा साधा पीस घ्या किंवा तुम्ही अस्तरचा एक दीड मीटर अस्तर तुम्ही घेऊन या कोणत्याही कलरमध्ये.
तर आता आपण सुबेसिकसाठी काय काय लागणार आहे हे पाहिलं. आता थोडक्यात मी तुम्हाला ह्या सगळ्या सामानाची माहिती देते, म्हणजे कशासाठी ह्याचा यूज कुठे कुठे केला जातो. आता हे जे मोती आहेत ह्या मोतीचा वापर, मोत्याचा वापर आहे ना आपण नथ बनवण्यासाठी करू शकतो किंवा पॅचवर्क मध्ये सुद्धा आपण ह्याचा वापर करू शकतो. बुट्टी वर्कला सुद्धा जर तुम्ही मोत्याची नथ केली, कोणत्याही वर्कला तुम्ही मोत्याचा वापर केला तर बुट्टी वर्कसाठी मोत्याचाच वापर होतो. आणि आपली महाराष्ट्रीयन नथ जेव्हा आपण बनवतो ब्लाऊजवर तेव्हा ह्या मोत्याचा जास्त वापर केला जातो. त्याच्यानंतर हे आहेत कट पाईप. ह्या कट पाईपचा सुद्धा आपल्याला बॅकची डिझाईनसाठी उपयोग होतो. त्याच्यानंतर हा डोली थ्रेड, ह्याची फुलं खूप सुंदर होतात. ह्या थ्रेडने ना फुलं केली जातात किंवा पानं बनवली जातात. ह्या थ्रेडचा वापर पण खूप छान होतो. हे वर्क ब्लाऊज वर्कला किंवा मुली, आताच्या मुली हे जीन्सवर म्हणा, जीन्सवर वगैरे सुद्धा ह्याची फुलं खूप सुंदर दिसतात किंवा टी शर्टवर, मुलांच्या मुलींच्या टी शर्टवर पण ह्याची फुलं केली जातात. त्याच्यानंतर <coughs> हे आहेत कट पाईप. हा, ह्या कट पाईपने लोडिंग केलं जातं. लोडिंगवर कमळ म्हणा, चंद्रकोर, कमळ चंद्रकोर किंवा फुलं, तर हे कट पाईपनी खूप सुंदर दिसतं. आणि जेव्हा पार्टीवेअर साड्या किंवा रात्रीचं जर तुम्हाला एखाद्या फंक्शनला वर्क ब्लाऊज करायचा असेल तर तो कट पाईपनी केला ना तर तो ब्लाऊज खूप सुंदर होतो आणि खूप चमकतो तो रात्रीचा. त्याच्यानंतर हे दोन्ही पण गहू बीड्स. हे गहू बीड्सचं बुट्टी वर्क खूप सुंदर होतं. बुट्टी वर्कसाठी जास्त करून ह्याचा वापर होतो आणि बुट्टी वर्क खूप म्हणजे खूपच छान दिसतं ह्या ब्ला बुट गहू बीड्सने. आपण पुढच्या हळूहळू व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत याचा वापर कसा करायचा, बुट्टी वर्क सगळं कसं करायचं. त्याच्यानंतर हे स्टोन, हे स्टोननी सुद्धा बुट्टी वर्कच करायचं आहे. हे स्टोन आपल्याला ग्लूनी चिटकवायचे आणि त्याच्याकडे शुगर बीड्स वगैरे सगळ्या बुट्ट्या करायच्या असतात आपल्याला. त्याच्यानंतर आहेत ह्या आपल्या दोन सुया. तर ही आहे आपली शुगर बीड्सची सुई आणि ही आहे थ्रेडची सुई. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये कोणत्या प कोणत्या मटेरियलची माहिती द्यायची राहिली असेल किंवा माझ्याकडून कोणतं सा मटेरियल तुम्हाला दाखवायचं राहिलं असेल तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला पायपिंग थ्रेड आणि फॅब्रिक ग्लू राहिला आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. आता ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला हे ही मी जी सांगितली ती माहिती तुम्हाला समजली असेलच अशी मी अपेक्षा ठेवते. आणि कमेंट करून मला नक्की सांगा की मी बोललेलं, मी सांगितलेलं तुम्हाला समजतंय का, मी सांगितलेली माहिती तुम्हाला समजतीये का, मी शिकवलेलं तुम्हाला समज समजत आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला समजत असेल, तुम्हाला जर आपला व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरच आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. आणि आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्टँड कसं जोडायचं, बेसिक मटेरियल काय लागणार आहे, स्टँड आरीची रिंग कशी बसवायची हे सगळं पाहणार आहोत.
तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा आपला व्हिडिओ पडेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि नोटिफिकेशन मिळाल्यावर तुम्हाला तो व्हिडिओ लगेच पाहता येईल. यासाठी सर्वांनी आप लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि <laughs> लव आपला चॅनल मैत्री आपल्या मैत्रिणींबरोबर बहिणींबरोबर शेअर करा. ज्यांना घरी बसून काहीतरी करण्याची शिकण्याची इच्छा आहे अशा सर्व मैत्रिणींना आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल माहिती द्या आणि कसं शिकवतीये तुम्हाला समजतंय का नाही ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल समजली असेल अशी मी अपेक्षा ठेवते आणि जरी काय वाटलं तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि मला बोलायला जमतंय की नाही, माहिती द्यायला जमतंय की नाही हे पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.